नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव, मागील काही दिवसातील कांदा बाजारभाव व येत्या काही दिवसातील कांदा बाजारभाव. आजच्या कांदा बाजारभावामध्ये जर बघितलं तर महाराष्ट्रात आज कांदे बाजारभावामध्ये मोठी वाढ झाल्याचे दिसत आहे. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या शहरांमध्ये पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपयापर्यंत कांदा बाजारभाव गेलेले आहे. कांदा बाजारभावातील लेटेस्ट अपडेट, मागील बाजारभाव आणि पुढील बाजारभाव काय असतील या संबंधित आपला व्हिडिओ टाकत असतो. रोजच्या व्हिडिओ तुम्हाला अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर भेटेल. त्याचबरोबर आपण बाजारमधील नवीन व्हिडिओसुद्धा टाकत असतो.
साडे सत्तावीस, अठ्ठावीस, साडे पंचवीस, पंचवीस सात सौ रुपये, सात सौ रुपये,
साडे चोवीस, बोला साडे चोवीस, सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस कोणाचं होतं साडे?
विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये आज सरासरी तेवीस रुपये चोवीस रुपये कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. सर्वात जास्त बाजारभाव साडेतीन हजार रुपये वडगाव पेठ या ठिकाणी, सर्वात कमी बाजार शेवगाव या ठिकाणी. सरासरी विचार जर केला तर पंचवीस रुपये आज अकोला, अमरावती सतरा रुपये, बारामती अठ्ठावीस रुपये, भुसावळ बावीस, धाराशिव तेवीस, धुळे तेवीस, कराड पस्तीस, लासलगाव पंचवीस, लासलगाव पंचवीस, नागपूर पंचवीस, नेवासा अठ्ठावीस, पिंपळगाव बसवंत तेवीस, पुणे पंचवीस, राहुरी ती बावीस, रामटेक बावीस, सांगली बावीस, शिरपूर बावीस, सोलापूर एकोणावीस अशा पद्धतीने आज बाजारभाव होता. चार तारखेचा सरासरी बाजारभाव तेवीस पॉईंट पाच रुपये होता. महाराष्ट्रातील इतर बाजारपेठेचा विचार जर केला तर बाजार आज तेवीस, चोवीस, पंचवीस रुपयापर्यंत आलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव जाऊ शकतो. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ चांदवड या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव सत्तावीसशे रुपये, सोलापूरचा बाजारभाव चार हजार शंभर रुपये, त्यानंतर नेवासा या ठिकाणी चार हजार तीन हजार तीनशे रुपये, शिरपूर सत्तावीसशे पन्नास रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर मार्केटमधील नवीन नवीन लेटेस्ट अपडेट, आवक, त्याचबरोबर ॲव्हरेज बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनच्या तिथे ते जॉईन बटन आहे, ते जर तुम्ही जॉईन केलं तर तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघायला मिळेल. जर आजचा बाजारभाव जर बघितला तर महाराष्ट्रात आज काही ठिकाणी आवक घटलेली आहे, काही ठिकाणी अचानक आवक वाढलेली आहे. सोलापूरचा विचार जर केला तर मागील काही दिवसामध्ये सोलापूरमध्ये आवक वाढलेली होती, तिथे आज आवक कमी दिसत आहे. लासलगावमध्ये आवक वाढल्यामुळे बाजारभावावरती परिणाम दिसत आहे.
नाशिक, नगर आणि पुणे हे तीन महत्त्वाचे जिल्हे लाल कांद्यासाठी महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर तुमचा सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, तो भागामध्ये सुद्धा लाल कांदा मोठ्या प्रमाणात आहे. महाराष्ट्रातील आजच्या कांदा बाजारावरचे सविस्तर व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकलेला आहे. लाल कांदा येत्या काही दिवसांमध्ये कमी होण्यास सुरुवात होणार आहे, कारण का मार्चच्या सुरुवातीपासून उन्हाळा कांदा तुमचा सुरुवात होणार आहे. उन्हाळा कांदा बाजारात आल्यानंतर लाल कांद्याचे दर वाढण्याची शक्यता आहे. कांदा निर्यात शुल्कावरती केंद्र सरकारने लवकरच घोषणा होणार आहे. वीस टक्के अनुदान हटवणार, वीस टक्के जो तुमचा कर आहे तो कर हटण्याची शक्यता आहे. म्हणजे येत्या काही दिवसामध्ये लाल कांदा असेल, उन्हाळा कांदा असेल यांची निर्यात बंदी उठवल्यामुळे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, असे केंद्राचे केंद्रीय कृषी मंत्री जे काही शिवराज सिंग चौहान आहे हे नाशिक दौऱ्यावरती होते, त्यांनी अशी घोषणा केली आहे. लवकरच ही अधिकृत घोषणा होणार आहे. नाशिक दौऱ्यावरती असताना त्यांनी अशी ग्वाही दिलेली आहे की इतर मालांना सुद्धा हमीभाव असेल, त्याचबरोबर अनुदान असेल, हे वाढीव पद्धतीने देणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, मधल्या काळामध्ये लाल कांद्याला भरपूर कमी दर मिळालेले होते, त्याचं नुकसान भरपाईसुद्धा लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. राज्याचे केंद्र राज्याचे कृषीमंत्री व देशाचे कृषीमंत्री यांच्यामध्ये एक बैठक झालेली होती, त्याच्यामध्ये हा तोडगा निघू शकतो. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेचा सविस्तर माहितीपूर्ण व्हिडिओ आपण आजच्या मार्केटच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. पहिली महत्त्वाची मार्केट जे आहे अकोला मार्केट. अकोला मार्केटमध्ये आजचा जर विचार केला तर एकूण आवक आलेली आहे सातशे दहा क्विंटल, दोन हजार रुपये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव साडेतीन हजार रुपये, सर्वसाधारण बाजारभाव अडीच हजार रुपये नोंद केलेले आहे. अकोल्याचा विचार जर केला, कमान आणि सर्वसाधारण दर हे सारखेच आपल्याला दिसत आहे, पस्तीस ते पंचवीस रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ चा सातारा, चारशे तीस क्विंटल आवक आलेली आहे, एक हजार रुपये प्रति किमान दर, सर्वात जास्त दर साडेतीन हजार रुपये, सर्वसाधारण दर जो आहे बावीसशे रुपये आपल्याला दिसत आहे. साताराचा विचार जर केला, आवक घटल्यामुळे बाजारभाव या ठिकाणी वाढल्याचे दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ इथं आवक आलेली आहे. एकूण आवक जर बघितली तर सातारा, सातारामध्ये चारशे तीस क्विंटल आवक आलेली आहे, शं हजार रुपये कमी दर, साडेतीन हजार रुपये सर्वात जास्त दर, तर सर्वसाधारण दर बावीसशे रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे तिथं आवक आलेली आहे जुन्नर नारायणगाव अठ्ठेचाळीस क्विंटल. जुन्नर नारायणगावचा विचार जर केला, सर्वात कमी दर हजार रुपये, सर्वात जास्त दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो अडीच हजार रुपये नोंदवलेला आहे. जुन्नर नारायणगाव ही बाजारपेठ ही महाराष्ट्रातील जुन्नरमध्ये तीन चार बाजारपेठा महत्त्वाच्या आहे. ओतूर असेल, आळेफाटा असेल, मंचर असेल. त्याच्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे कोपरगाव कोपरगावला छत्तीसशे ऐंशी क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर हजार रुपये, सर्वात जास्त दर सत्तावीसशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर तेवीसशे रुपये नोंदवलेले आहे. कोपरगावचा विचार जर केला, कोपरगावमध्ये आवक वाढल्यामुळे बाजारभाव थोडेसे स्थिरावलेले दिसत आहे. लासलगाव सतरा हजार सहाशे एकोणावीस क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर जो आहे हजार रुपये, सर्वात जास्त दर जो आहे तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो अडीच हजार रुपये नोंदवलेला आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ, सर्वात जास्त आवक आज महाराष्ट्रातली चांदवड बारा हजार दोनशे क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर जो आलेला आहे बाराशे एक रुपये, सर्वात जास्त दर जो आलेला आहे सत्तावीसशे चौसष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर जो आलेला आहे तो बावीसशे ऐंशी रुपये आलेला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ व सरासरी बाजारभाव जर आता बघितला तर महाराष्ट्रामध्ये आज सरासरी बाजारभाव बघूया. सांगली हजार ते साडेतीन हजार रुपये, नाशिक हजार ते सत्तावीसशे एक्कावन्न रुपये, पिंपळगाव बसवंत तीन हजार तीनशे रुपये सर्वाधिक जास्त बाजारभाव, नेवासा गोडेगाव तीन हजार तीनशे सर्वाधिक, बारामती हजार ते चार हजार, अकोला दोन हजार ते साडेतीन हजार, कराड दोन हजार ते साडेतीन हजार, सोलापूर तीनशे ते चार हजार एकशे, लासलगाव हजार ते तीन हजार, नागपूर सोळाशे ते अठ्ठावीसशे, चांदवड पंचवीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट बाजारभाव, कांदा समस्या, कांद्याची फवारणी, त्याचबरोबर तणनाशक, गहू गहू असेल, हरभरा असेल यांचे फवारणी यांच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत आहे. तुम्ही चॅनल नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी आपण चांगली माहिती देत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा व लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी तुम्ही जॉईन बटन दाबू शकता. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत आणि आपण कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघताय हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.